मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर बघा, पोलीस भरती संदर्भात मुंबई पोलीस भरती, त्याच्यानंतर मित्रांनो जे अदर जिल्ह्यांची पोलीस भरती, तर या संदर्भात तुम्हाला अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट मी देणार आहे ग्राउंड आणि लेखी परीक्षा संदर्भात. तर बघा, ग्राउंड जे काही झालेलं आहे मित्रांनो ते पूर्णपणे झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये काही विद्यार्थी नापास होतील. तर थोडक्यात ग्राउंडचा कट ऑफबद्दल मी तुम्हाला अपडेट देणार आहे. सेकंड नंबर मित्रांनो, मुंबईचं ग्राउंड कधी होईल त्याबद्दल, आणि तिसरी नंबरची अपडेट म्हणजे पोलीस भरतीमध्ये विद्यार्थ्यांना संधी भेटण्याबाबत. तर महत्त्वाची अपडेट मित्रांनो, अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे न स्किप करता शेवटपर्यंत पहा. जर का चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला अगोदर सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉन प्रेस करा. पोलीस भरती संदर्भात नवीन येणाऱ्या समोरच्या ज्या काही अपडेटी आहे तर त्या तुम्हाला सर्वप्रथम आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात. तर मित्रांनो, व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर बघा, सगळ्यात अगोदरची अपडेट म्हणजे police bharti ground. तर बघा, पोलीस भरतीचं जे काही ग्राउंड आहे ते अनेक ठिकाणी आता पार पडलेलं आहे आणि त्याच्यामध्ये पावसाने सुद्धा घोळ केलेला आहे, धुमाकूळ माचवलेला आहे मित्रांनो. तरीसुद्धा काही ठिकाणाचं ग्राउंड भर पावसामध्ये झालेलं आहे, तर काही ठिकाणी तारखा बदललेल्या आहे, काही ठिकाणी कॅन्सल होऊन नवीन तारखा जाहीर झाल्याने ग्राउंडचं मित्रांनो प्रोसेसबाबत अपडेट आपण पाहिलेलं आहे. परंतु आता नवीन जी काही अपडेट आहे मुंबई police bharti ground संदर्भात की मुंबईचं ग्राउंड आता एक्झॅक्टली कधीपर्यंत होईल. तर मित्रांनो बघा, तुम्हाला पण माहिती आहे की मुंबईला सगळ्यात जास्त अर्ज आलेले आहे, चार लाखच्या जवळपास अर्ज आलेले आहे. एक तर मागं चार लाखाच्या म्हणजे मित्रांनो साडेतीन ते पावणे चार किंवा चार लाखपर्यंत किंवा चार लाख ते साडेचार पाच लाखपर्यंत. तर अशा कंडिशनमध्ये तुम्हाला माहिती आहे की पावसाचं मित्रांनो वातावरण आहे आणि सगळ्या विद्यार्थ्यांचं मुंबईला ग्राउंड घेणं एक कट्टी सोपं नाही आहे, कारण मित्रांनो वेगवेगळं नियोजन करून एवढ्या सगळ्या विद्यार्थ्यांना ग्राउंड त्या ठिकाणी द्यावं लागणार आहे आणि शासन घेणार आहे मित्रांनो. आता जर का मित्रांनो तिथं पाणी पडला, तुमचं ग्राउंड असलं, तुम्हाला नवीन तारखा द्यायच्या, मग ज्या अगोदरच्या विद्यार्थ्यांना दिलेल्या आहे त्या तारखांचं काय मित्रांनो, म्हणजे तारखा पुढं जाता या गोष्टींना काही विद्यार्थ्यांना जायला अडचण येते, पावसाळ्यामध्ये ग्राउंड कसं होईल, पाणी वरून सुरू असला की त्याचं मित्रांनो सगळ्या अडचणी मित्रांनो निर्माण होतात. त्याच्यामुळे मित्रांनो ग्राउंडचं जे काही नियोजन आहे लक्षात घ्या, ते मुंबईचं थोडंसं लेट आहे अदर जिल्ह्यांच्या बाबतीत. तर बघा मित्रांनो, एक मुंबईची अपडेट अशी आलेली की मुंबईचं जे काही ग्राउंड आहे तर ते तीन एक ठिकाणी ग्राउंड मित्रांनो म्हणजे स्पीच आहे, तर मित्रांनो स्पीच तयार करण्यात आलेलं आहे आणि त्या ठिकाणी तुमचं ग्राउंड होईल मित्रांनो. आणि परफेक्टली तुम्हाला काय करायचं आहे, ग्राउंडमध्ये जास्तीत जास्त मार्क घेण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा, ग्राउंडच्या कट ऑफ संदर्भात अपडेट अशी होती की ज्या विद्यार्थ्यांना पन्नास मार्क इथं पडायचे ते डायरेक्टली मित्रांनो पंचवीस आणि तीस मार्कांवरती येऊन गेले डायरेक्टली पाण्यामुळे मित्रांनो, ज्या ठिकाणी त्यांचं ग्राउंड होतं त्यामुळे. आणि असा प्रकार भरपूर विद्यार्थ्यांसोबत झालेला आहे, तीस पस्तीस जास्तीत जास्त चाळीस मार्क विद्यार्थ्यांनी घेतलेले. तर सांगण्याचा मेन मुद्दा काय आहे की पावसाळ्यामुळे ग्राउंडमध्ये तुम्हाला कमी मार्क मिळालेले आहे आणि भरपूर विद्यार्थ्यांचा प्रश्न होता, मग मला एवढेच मार्क आहे, मग मला पंचवीसच जेन, मला अठ्ठावीसच जेन, मला बत्तीसच जे, मग मी नापास होईल का?
तर नापास होईल किंवा काय होईल याचा विचार करू नका मित्रांनो. ग्राउंड तुम्ही दिलेलं आहे आणि सगळ्यांचेच मार्क विद्यार्थ्यांना कमी आलेले आहे, म्हणजे कट ऑफ एक्झॅक्टली मित्रांनो सर्वप्रथम तर लक्षात घ्या की कट ऑफ कमी लागेल. असं नाही की मित्रांनो अठ्ठेचाळीस आणि मित्रांनो शेहेचाळीस आणि चौवेचाळीस कट ऑफ लागेल म्हणून. त्याच्यामध्ये कॅटेगरीचं डिवायडेशन आहे तुम्हाला माहिती आहे. त्याच्यानंतर ग्राउंड कशा पद्धतीने झालेलं आहे, विद्यार्थ्यांना किती मार्क मिळालेले आहे याच्यावरती पण मित्रांनो या सगळ्या गोष्टी डिपेंड करतात की कट ऑफ किती लागेल म्हणून. ठीक आहे, लक्षात घ्या, कट ऑफची चिंता करू नका. मुंबईचं मी तुम्हाला बोललो की ग्राउंड बनवलेलं आहे मित्रांनो, तयार करणं सुरू आहे स्पीच आणि त्या ठिकाणी तुमचं ग्राउंड होईल मित्रांनो. तर जवळपास हा जो महिना येतोय मित्रांनो जुलै, तर जुलै महिन्यामध्ये तुमच्या ग्राउंडची अपडेट हंड्रेड पर्सेंट म्हणजे मित्रांनो तारीख अजून जाहीर झालेली नाही आहे, पण जून महिन्यापासून ग्राउंडला सुरुवात होईल मित्रांनो, लक्षात घ्या. ग्राउंड तयार करण्यात आलेलं आहे, त्याच्यामुळं काळजी करू नका. वेळोवेळी अपडेट तर मी तुम्हाला देत राहणार आहे. आणि राहिला प्रश्न लेखीचा, तर सात तारीख मित्रांनो एक अपडेट समोर आलेली होती की सात तारखेला मित्रांनो पोलीस शिपाईची आणि मित्रांनो पोलीस शिपाई चाल चालकची चौदा तारखेला परीक्षा होईल अशा मित्रांनो एक्सपेक्टेड मित्रांनो तारखा समोर आलेल्या होत्या, लक्षात घ्या. सात जुलैला लेखी परीक्षा होणार आहे ही धुळ्याची बातमी समोर आलेली आहे मित्रांनो, लक्षात घ्या. तर सत्तावन्न जागांसाठी पाहू शकतात की किती उमेदवार या ठिकाणी मित्रांनो किती उमेदवारांना बोलवण्यात आलेलं आहे. तर पाहू शकतात की या ठिकाणी उमेदवारांपैकी लक्षात घ्या मित्रांनो दोन हजार चारशे सत्तेचाळीस पात्र मित्रांनो लक्षात घ्या, उमेदवारांपैकी सहाशे सदुसष्ट उमेदवार हे उत्तीर्ण झाले. आता या सर्व उमेदवारांची सात जुलैला रोजी लेखी परीक्षा होणार आहे मित्रांनो. ही धुळ्याची अपडेट आहे, लक्षात घ्या. धुळे जिल्हा आहे तर धुळे जिल्ह्याची सुद्धा सात तारखेला परीक्षा होणार आहे मित्रांनो, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे ज्यांनी ग्राउंड दिलेले आहे त्यांच्यासाठी. आणि अदर जिल्ह्यांच्या बाबतीत सुद्धा अपडेट आलेली आहे. तर सगळ्यांनी ही गोष्ट लक्षात घ्या की ग्राउंड जास्त हार्ड नाही आहे, इझी आहे. जास्तीत जास्त तयारीवर तुमच्या या सगळ्या गोष्टी डिपेंड करतात. सांगण्याचं तात्पर्य लक्षात आलं असेल. जास्तीत जास्त तयारी करा, जशी अपडेट येईल ग्राउंडची तशी मी तुम्हाला देणार आहे. आणि राहिला प्रश्न विद्यार्थ्यांना संधी देण्याचा, तर मित्रांनो लक्षात घ्या की विद्यार्थ्यांना नवीन भरतीमध्ये संधी दिली जाईल का, या संदर्भात भरपूर विद्यार्थ्यांचा प्रश्न होता, कारण नऊ हजार जागांसाठी नवीन पोलीस भरती होणार आहे. या भरतीमध्ये मिळायला पाहिजे होती. मेन म्हणजे ज्यांची वयोमर्यादा संपलेली त्यांना एवढंच मी सांगू इच्छितो की शासनाने गोरगरीब विद्यार्थ्यांवरती अन्याय करायला नको पाहिजे आणि सगळ्यांना न्याय द्यायला पाहिजेत. याविषयी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. काही डाऊट असेल कमेंटमध्ये विचारा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.